राज्यामधील वाढत्या बिबट्यांच्या हल्ल्याच्या संदर्भात आज मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये बिबट्यांवरती नियंत्रण मिळवण्यासाठी काही उपाययोजना करण्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडून काही सूचना देखील करण्यात आल्या. बिबट्यांचे हल्ले ही राज्य आपत्ती असल्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या समोर आणा असं मुख्यमंत्र्यांनी बैठकीमध्ये सांगितलंय. बिबट्यांवरील नियंत्रणासाठी तातडीने पिंजरे लावण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी केल्यात. सोबतच बिबट्यांचा वावर असलेल्या भागामध्ये पोलीस आणि वन विभागाने गस्त वाढवावी, नरभक्षक बिबट्यांना शोधून त्यांची नसबंदी करा असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. बिबट्यांच्या दहशतीमुळे गावाकडील पालक हे मुलांना शाळेमध्ये पाठवत नसल्यामुळे त्यावरती देखील बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. शाळांच्या वेळा या सकाळी 9:30 ते दुपारी 4 वाजेपर्यंत करा असं देखील उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी सांगितलं.
केंद्र सरकारशी बोलून त्यांना जे काही बिबटे पकडायचे, वनताराला पण विनंती केलेली आहे की आम्ही इकडं बिबटे पकडून तुमच्याकडे काही पाठवतो, परंतु त्यांच्याकडे इतके बिबटे सामावून ते घेऊ शकणार नाही, म्हणून जुन्नरच्या परिसरामध्ये माणिकडोहला एक बिबट्यांचं केंद्र निर्माण केलेलं आहे. तशा पद्धतीनं 2 सेंटर ही बिबट्यांची सुरू करायची आणि त्याच्यामध्ये हे बिबटे पकडून ते तिकडं न्यायचे, त्याच्यामध्ये ठेवायचे. बिबट्यांची संख्या वाढते, ही संख्या वाढलेली असताना ह्याच्यावर काय बंदोबस्त करायचा म्हणून तातडीच्या आज मुख्यमंत्र्यांनी मिटिंग आयोजित केलेली होती आणि त्या मिटिंगमध्ये ताबडतोब काही गोष्टी अशा आहेत की त्या तातडीनं सुरू करण्याची गरज आहे. आम्ही त्या एरियामध्ये शाळा 9:30 ते 4 असं टायमिंग ठेवलं आहे की जेणेकरून साधारण दुपारची वेळ असतानाच मुलं घरी यावीत संध्याकाळच्या आत, हा एक त्याच्यातनं निर्णय घेतलेला आहे.
तर बिबट्यांच्या संदर्भात बैठक झाली आणि मुख्यमंत्र्यांनी नेमक्या काय सूचना केल्या आपण बघतोय. ड्रोनच्या मदतीने गावं आणि शहरांजवळच्या बिबट्यांचा शोध घ्या. बिबटे पकडण्यासाठी लागणाऱ्या आवश्यक साहित्यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून निधी उपलब्ध करून द्यायला हवा. नरभक्षक बिबट्यांना पकडून त्यांची नसबंदी केली जावी. पकडलेल्या नरभक्षक बिबट्यांना ठेवण्यासाठी पुणे जिल्ह्यामध्ये 2 रेस्क्यू सेंटर उभारण्यासाठी तातडीनं जागा शोधा असं देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. गोरेवाडासह इतर ठिकाणी सध्या असलेल्या रेस्क्यू सेंटरची क्षमता वाढवण्याचे देखील आदेश देण्यात आले. बिबट्यांना शेड्यूल 1 मधून काढण्याच्या संबंधी केंद्र शासनाकडे प्रस्ताव देखील पाठवला जाणार आहे.